मी सुधीर, मुंबईच्या जोगेश्वरी भागात राहणारा एक साधा तरुण. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील एका घटनेबद्दल सांगणार आहे, जी सुमारे 8 वर्षापूर्वी म्हणजे मी 12वीत असताना घडली होती. आजही ती आठवण माझ्या मनात ताजी आहे आणि तिला आठवलं तरी अंगावर सरकन काटा येतो. मुंबईची लोकल ट्रेन. खरं सांगायचं तर ती केवळ एक ट्रेन नाही, ती मुंबईकरांची जीवनवाहिनी आहे. सकाळी कामावर जाणं असो किंवा कॉलेजला जाणं असो की इतर काहीही कारण असो, मुंबईकर लोकलशिवाय आपल्या आयुष्याची कल्पनाही करू शकत नाही. दररोज लाखो लोक या ट्रेनमधून प्रवास करतात. गर्दी, धक्के, धावपळ हे सारं मुंबई लोकलच्या प्रवासाचं अविभाज्य अंग आहे. पण त्या दिवशीचा माझा प्रवास मात्र वेगळाच होता. तो माझ्या आयुष्यातील सर्वात भीतीदायक प्रवास होता, ज्याने मला आतून हादरवून टाकलं. आजही डोळे मिटले की तो प्रसंग माझ्या डोळ्यासमोर उभा राहतो आणि मी थरथरू लागतो. तुम्हाला कधी असा अनुभव आला आहे का, जिथे एका क्षणात तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून जातं? माझ्या बाबतीत नेमकं तेच घडलं होतं. तर चला सुरू करूया माझ्या आयुष्यातील तो सर्वात भयानक प्रवास. पण त्या अगोदर कमेंटमध्ये तुमचं नाव आणि तुम्ही कोणत्या शहरातून हा व्हिडिओ बघत आहात हे लिहायला विसरू नका. तो दिवस मला आजही स्पष्ट आठवतो. सकाळी उठल्यापासूनच बाहेर पाऊस कोसळत होता. रिमझिम पाऊस नव्हता तो, तर कोसळधारा सुरू होत्या. आभाळ भरून आलं होतं आणि वाराही सुटला होता. सकाळी मी माझ्या ट्युशन क्लासेसला गेलो. नेहमीप्रमाणे 9 वाजता. पावसामुळे थोडा उशीर झाला, पण कसेबसे वेळेत पोचलो. तिथून निघालो आणि चर्चगेट जवळच्या माझ्या कॉलेजला पोहोचलो. कॉलेजमध्येही दिवसभर पावसाचं साम्राज्य होतंच. खिडकीतून बाहेर बघितलं की सगळीकडे पाण्याची चादर पसरलेली दिसायची. कॉलेज सुटल्यावर मी आणि माझे मित्र नेहमीप्रमाणे मरीन ड्राईव्हवर गेलो. पण त्या दिवशी नेहमीची गर्दी नव्हती. पावसाळी वातावरणामुळे बरीच लोकं घरीच थांबली होती. आम्ही काही वेळ तिथे बसून गप्पा मारल्या, चहा घेतला आणि मग संध्याकाळी 7 वाजता मी घरी जाण्यासाठी चर्चगेट स्टेशन गाठलं. माझी नेहमीची म्हणजे 7:06 चर्चगेट बोरिवली लोकल ट्रेन प्लॅटफॉर्मवर उभी होती. पावसामुळे ट्रेनमध्ये थोडी कमी गर्दी असेल असं मला वाटलं होतं, पण तसं काही नव्हतं. तरीही मला एका डब्यात शिरल्यावर थोड्या रिकाम्या जागा दिसल्या. 2 रांगा पूर्णपणे रिकाम्या होत्या, पण अगदी शेवटच्या रांगेत 3 लोक बसलेले होते. 2 मध्यमवयीन पुरुष आणि त्यांच्यामध्ये एक स्त्री.
त्यांचं बसणं म्हणजे थोडं विचित्रच वाटलं, कारण ती ती स्त्री त्यांच्यामध्ये अगदी चिकटल्यासारखी बसली होती. जणू काही ते तिला आधार देत असावेत. मी थोडा लाजाळू असल्याने त्यांच्या समोरची जी रिकामी सीट होती तिथे जाऊन बसलो. मला वाटलं की त्यांचं काही खाजगी बोलणं असेल, म्हणून मी त्यांच्या शेजारी न बसता त्यांच्यासमोर बसलो, त्यांना काही त्रास होऊ नये म्हणून. मी माझ्या सीटवर स्थिरावलो आणि सहजच वरती पाहिलं. समोरची ती स्त्री माझ्याकडे एकटक बघत होती. तिचे डोळे माझ्यावरच खिळले होते, जणू काही ती मला ओळखत असावी किंवा माझ्यात काहीतरी शोधत असावी. तिच्या चेहऱ्यावर कोणताही भाव नव्हता, पण तिची नजर इतकी भेदक होती की मला थोडं अस्वस्थ वाटलं. एक विचित्र प्रकारची भीती मनात घर करून गेली. मी तिच्याकडे पाहिलं आणि तिला काही बोलायचं आहे का याचा अंदाज घेतला, पण ती काहीच बोलली नाही. फक्त एक टक माझ्याकडे बघत राहिली. मला थोडं विचित्र आणि त्याचवेळी थोडं भीतीदायकही वाटायला लागलं. मी पटकन माझी बॅग उघडली आणि त्यातून एक पुस्तक काढून वाचायला सुरुवात केली, जेणेकरून माझं लक्ष दुसरीकडे जाईल. पण मी कितीही प्रयत्न केला तरी ती स्त्री माझ्या डोक्यात घोळत होती. प्रत्येक वेळी मी वर पाहिलं, ती अजूनही माझ्याकडेच बघत होती. तिची नजर माझ्यावरून ढळलीच नव्हती. हे काय चाललंय? ही बाई माझ्याकडेच का बघते? मला खूप अस्वस्थ वाटत होतं. तुम्हाला कधी असं झालंय का की अनोळखी व्यक्तीची एकटक नजर तुम्हाला पूर्णपणे बेचैन करून सोडते? तसंच काहीतरी माझ्यासोबत घडत होतं. ट्रेनने चर्चगेट स्टेशन सोडलं आणि हळूहळू वेग पकडला. Marine Lines, Charni Road, Grant Road या स्टेशनवर स्टॉप घेत अखेर ट्रेन मुंबई सेंट्रलला पोहोचली. प्रत्येक स्टेशनवर थोडीफार गर्दी उतरत होती आणि नवीन लोक चढतही होते. मुंबई सेंट्रलला ट्रेन थांबली आणि एक मध्यमवयीन माणूस डब्यात चढला. तो 50च्या आसपासचा असेल. त्याने डब्यात एकदा नजर फिरवली, रिकाम्या जागा शोधल्या आणि मग त्याची नजर अचानक त्या स्त्रीवर आणि तिच्या बाजूला बसलेल्या दोन पुरुषांवर पडली. एक क्षण तो तिथेच थांबला, जणू काही तो त्या तिघांना निरखून पाहत होता. त्याच्या चेहऱ्यावर एक गंभीर भाव होता, पण तो नेमका काय विचार करत होता हे मला कळलंच नव्हतं. त्याने पुन्हा एकदा डब्यात नजर फिरवली आणि माझ्या शेजारची रिकामी सीट पाहून तो तिथे येऊन बसला. मी अजूनही माझ्या पुस्तकात डोकावत होतो, पण माझं लक्ष पूर्णपणे त्या स्त्रीकडेच होतं. तो माणूस माझ्या शेजारी बसल्यावर मी त्याच्याकडे पाहिलं. त्याने माझ्याकडे बघून एक मंद स्मित केलं. मला वाटलं की तो काहीतरी बोलणार आहे, पण तो काहीच बोलला नाही. त्याने शांतपणे आपल्या सीटवर टेकून डोळे मिटून घेतले.
ट्रेनने पुन्हा वेग घेतला आणि मुंबई सेंट्रल स्टेशन मागे टाकलं. पुढचं स्टेशन महालक्ष्मी आलं. ट्रेन अजूनही वेगाने धावतच होती. वातावरणात एक प्रकारची नीरव शांतता पसरली होती. फक्त ट्रेनच्या चाकांचा आवाज डब्यात घुमत होता. मी पुन्हा एकदा माझ्या पुस्तकात लक्ष घालण्याचा प्रयत्न करत होतो, पण त्या स्त्रीची एकटक नजर मला बेचैन करत होती. मी वर पाहिलं आणि तिने अजूनही माझी नजर सोडली नव्हती. तिच्या डोळ्यांमध्ये काहीतरी होतं जे मला समजत नव्हतं, पण ते मला खूप अस्वस्थ करत होतं. अचानक माझ्या शेजारी बसलेल्या त्या माणसाने हळूच माझ्या कानात दबक्या आवाजात, म्हणजे इतक्या हळू की फक्त मलाच ऐकू येईल अशा प्रकारे एक वाक्य उच्चारलं, तुझ्या भल्यासाठीच सांगतोय, पुढच्या स्टेशनवर माझ्यासोबत उतर. त्याचं ते वाक्य ऐकून माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. मी घाबरून त्याच्याकडे पाहिलं. त्याचा चेहरा गंभीर होता. डोळे किंचित उघडे होते आणि त्यात एक प्रकारची चिंता दिसत होती. मला काहीच कळलं नाही. हा माणूस कोण आहे? तो असं का बोलतोय? मी त्याला ओळखत नाही, पण तो मला असं अचानक का सांगतोय? माझ्या मनात हजार प्रश्न निर्माण झाले. पण त्याच्या आवाजातील गांभीर्य आणि त्याच्या चेहऱ्यावरील काळजी पाहून मला जाणवलं की तो काहीतरी महत्त्वाचं सांगतोय. मला खूप भीती वाटली. नक्की काय चाललंय याचा मला काहीच अंदाज नव्हता. माझ्या मनात अनेक विचार येऊ लागले. हा माणूस चांगला आहे की वाईट? तो मला मदत करतोय की मला एखाद्या संकटात ढकलतोय? पण त्याच वेळी माझ्या मनात एक विचार आला की पुढच्या स्टेशनवर उतरणं हेच योग्य ठरेल. निदान तिथे लोक असतील, गर्दी असेल, त्यामुळे काही धोका नसेल. ट्रेनमध्ये त्या स्त्रीच्या भेदरलेल्या नजरेने मी आधीच अस्वस्थ झालो होतो आणि आता या माणसाच्या वाक्याने माझी भीती अधिकच वाढली होती. तुम्हाला कधी असा प्रसंग आठवतो का, जिथे एका अनोळखी व्यक्तीच्या एका वाक्याने तुम्हाला पूर्णपणे संभ्रमात पाडलं होतं? माझ्यासोबत तेच घडत होतं. ट्रेनने पुन्हा वेग पकडला होता आणि आता ती वेगाने लोअर परळ स्टेशनकडे सरकत होती. माझ्या मनात हजारो विचार घोळत होते. मी घाबरलो होतो, पण त्याच वेळी माझ्या शेजारी बसलेल्या त्या अनोळखी माणसावर विश्वास ठेवावा की नाही या संभ्रमात होतो. त्याची नजर आणि बोलण्यात एक प्रकारचा प्रामाणिकपणा दिसत होता. त्यामुळे मी त्याच्यावर विश्वास ठेवायचा निर्णय घेतला. मी मनातल्या मनात देवाचं नाव घेतलं आणि ठरवलं की तो जे सांगेल तेच करायचं. ट्रेन लोअर परळ स्टेशनवर येऊन थांबली. फलाटवर नेहमीप्रमाणे गर्दी होती. लोक उतरत होती, चढत होती. मी क्षणभर विचार केला, उतरू की नको?
पण त्या माणसाने माझ्या कानात पुन्हा एकदा हळूच पण ठामपणे सांगितलं, चल उतर. मी काहीही विचार न करता त्याच्या मागोमाग ट्रेनमधून खाली उतरलो. आम्ही दोघे फलाटवर उतरलो आणि ट्रेनने पुन्हा वेग पकडला. ती पुढे निघून गेली. ट्रेनच्या आवाजाने आणि फलाटवरील लोकांच्या गडबडीने माझ्या मनातील धडधड थोडी कमी झाली होती, पण भीती ती अजूनही तशीच होती. आम्ही थोडं बाजूला झालो आणि गर्दीतून जरा दूर गेलो. तो माणूस माझ्याकडे वळला. त्याच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा दिलासा दिसत होता. त्याने एक मोठा सुस्कारा सुटला आणि म्हणाला, देवाचे आभार मान, मला तुला घाबरवायचं नव्हतं, पण तुला त्या ट्रेनमधून उतरवणं खूप गरजेचं होतं बाळा. त्याच्या आवाजात खरंच एक प्रकारचा दिलासा होता. मला थोडा धीर आला, पण अजूनही माझ्या मनातले प्रश्न सुटले नव्हते. मी त्याला विचारलं, काका, काय झालंय? तुम्ही असं का बोलत आहात? ती स्त्री कोण होती आणि तुम्ही असं अचानक मला का उतरवलं? माझे शब्द घाबरल्यामुळे अडखळत होते. त्याने माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, शांत हो बेटा, मी एक डॉक्टर आहे आणि मी जे काही पाहिलं ते तुला सांगायलाच हवं होतं. तुझ्या समोर बसलेली ती स्त्री, ती जिवंत नव्हती. त्याचे हे शब्द ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. काय? ती मृत होती? मी पूर्णपणे हादरून गेलो. माझ्या अंगातून एक थंड लहर सर्रकन गेली. माझ्या डोळ्यासमोरून ट्रेनमध्ये घडलेले सगळे प्रसंग तरळू लागले. तिची एकटक नजर, तिच्या चेहऱ्यावरील भावहीनता, तिच्या बाजूला बसलेल्या त्या दोन पुरुषांनी तिला आधार दिल्यासारखे बसवलेलं, हे सारं आता स्पष्ट होत होतं. डॉक्टर पुढे म्हणाले, हो बेटा, ती मृत होती. मी माझ्या व्यवसायात अनेक मृतदेह पाहिले आहेत आणि मला एका दृष्टिक्षेपात ते ओळखता येतात. ती स्त्री मृत होती आणि तिच्या बाजूला बसलेले ते दोन पुरुष तिला आधार देऊन बसवले होते. ते तिला जिवंत असल्यासारखं दाखवण्याचा प्रयत्न करत होते. माझ्या शरीरातील प्रत्येक पेशी थरथरून गेली. मला विश्वासच बसेना की मी आत्ताच एका मृतदेहासमोर बसून आलो होतो. माझ्या मनात विचार आला, जर हा डॉक्टर नसता तर काय झालं असतं? ती माझ्याकडे तशीच बघत राहिली असती. छे, कल्पनाही करवत नव्हती. माझ्या छातीत धडधड वाढत होती आणि मला खूप भीती वाटू लागली होती. डॉक्टरांनी लगेच त्यांच्या मोबाईलवरून पोलिसांना फोन केला. त्यांनी पोलिसांना घटनेची माहिती दिली आणि सांगितलं की त्यांनी एका मृतदेहासह प्रवास करणाऱ्या लोकांना एका ट्रेनमध्ये पाहिलं आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई केली आणि पुढच्या स्टेशनवर ट्रेन थांबवण्याचे आदेश दिले. माझ्या डोळ्यासमोर ते सर्व दृश्य फिरू लागले. ती बाई, तिची ती भयान नजर आणि आता हे वास्तव की ती मृत होती. माझ्या अंगावर अक्षरशः काटा उभा राहिला. तुम्हाला कधी असा अनुभव आला आहे का, जिथे तुम्हाला मृत्यू इतक्या जवळून जाणवला असेल? मला आजपर्यंत कधीच असा अनुभव आला नव्हता.
पुढं काय झालं हे मला खरंच माहिती नाही. पोलिसांनी त्या ट्रेनमध्ये जाऊन चौकशी केली असेल, त्या दोन पुरुषांना पकडलंही असेल आणि त्या मृतदेहाची विल्हेवाट लावली असेल. पण त्या क्षणी माझ्यासाठी ते सर्व दुय्यम होतं. मी फक्त त्या भीतीतून बाहेर पडू इच्छित होतो, ज्या भीतीमुळे माझं शरीर पूर्णपणे गारठलं होतं. डॉक्टरांनी मला धीर दिला, पण माझ्या मनातली ती भयान प्रतिमा काही केल्या जात नव्हती. मी त्या स्टेशनवर जास्त वेळ थांबलो नाही. डॉक्टरांचा निरोप घेतला, त्यांचे आभार मानले आणि मनातल्या मनात देवाला प्रार्थना करत पुढच्या लोकल ट्रेनची वाट बघत राहिलो. काही मिनिटातच पुढची ट्रेन आली आणि मी त्यात चढलो. यावेळी मी शक्य तितका गर्दीत राहण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून मला एकटं वाटणार नाही. माझ्या आजूबाजूला लोक होते, पण माझ्या मनात मनात मात्र एक अनामिक भीती घर करून बसली होती. मला फक्त माझ्या घरी पोचायचं होतं सुरक्षितपणे. तो प्रवास मला कधीही न संपणारा वाटत होता. प्रत्येक स्टेशन, प्रत्येक वळण मला अजूनच बेचैन करत होतं. कधी एकदा जोगेश्वरीला पोचतोय असं झालं होतं. अखेर मी जोगेश्वरी स्टेशनला पोचलो. ट्रेनमधून उतरल्यावर मी पटकन स्टेशन बाहेर पडलो आणि मिळेल ती रिक्षा पकडून घरी आलो. घरात पाऊल ठेवताच मी माझ्या आईला घट्ट मिठी मारली. तिने मला काय झालं म्हणून विचारलंही, पण माझ्या तोंडातून शब्दच फुटत नव्हते. मी खूप घाबरलो होतो. त्या रात्री मला झोप लागली नाही. डोळे मिटले की तो भयान चेहरा आणि ती एकटक नजर माझ्या डोळ्यासमोर येत होती. प्रत्येक आवाजाने मी दचकून उठत होतो. ती घटना माझ्या मनात इतकी खोलवर रुजली होती की पुढचे काही दिवस मी एकटा ट्रेनने प्रवास करायला घाबरत होतो. माझ्या मित्राने मला खूप धीर दिला, पण तो अनुभव माझ्या मनातून पुसला गेला नाही. आजही मी जेव्हा मुंबई लोकलमध्ये प्रवास करतो, तेव्हा त्या शेवटच्या रांगेतील रिकाम्या जागा पाहिल्या की मला तो दिवस आठवतो आणि नकळतपणे माझ्या अंगावर काटा उभा राहतो. ती स्त्री कोण होती? ते दोन पुरुष कोण होते? ते तिला घेऊन कुठे जात होते? या प्रश्नांची उत्तरे मला कधीच मिळाली नाहीत आणि कदाचित ती कधीच मिळणारही नाही. पण तो अनुभव माझ्या आयुष्यात एक भयावह आठवण म्हणून कायमचा कोरला गेला. तुम्हाला कधी असा प्रसंग आठवतो का, जिथे एका घटनेने तुमच्या मनावर इतका खोल परिणाम केला असेल की आजही ती तुम्हाला आठवली की अस्वस्थ वाटतं? मला आजही त्या घटनेबद्दल बोलताना भीती वाटते. तो दिवस, ती लोकल ट्रेन आणि भयान नजरेने माझ्याकडे पाहणारी ती मृत स्त्री, हे सारं माझ्या आयुष्याचा एक अविस्मरणीय भाग बनून राहिला आहे. एका क्षणासाठी मला असं वाटलं होतं की मी आता त्या ट्रेनमधून जिवंत बाहेर पडू शकणार नाही. ती भीती, ती हतबलता आजही मला आठवते. आयुष्यात कधीकधी असे प्रसंग येतात जे आपल्याला शिकवून जातात की प्रत्येक गोष्ट आपल्या नियंत्रणात नसते आणि काही गोष्टी अशा असतात ज्यांची आपण कधी कल्पनाही केलेली नसते. मुंबईची लोकल ट्रेन, जी लाखो लोकांसाठी दररोजची सवय आहे, तीच माझ्यासाठी एका भयान आठवणीचं कारण बनली. मी या घटनेनंतर कधीच त्या रात्रीच्या प्रवासाची कल्पना केली नाही किंवा त्या स्त्रीच्या डोळ्यातील ती निर्जीवता विसरू शकलो नाही. आजही जेव्हा मी रात्रीच्या वेळी लोकल ट्रेनमधून प्रवास करतो, तेव्हा माझ्या मनात एक प्रकारची अस्वस्थता येते. मी माझ्या आजूबाजूच्या लोकांकडे निरखून पाहतो, कोणीतरी विचित्र दिसतंय का याची खात्री करून घेतो. कदाचित ही त्या घटनेची देणगी असेल जी मला अधिक सावध राहायला शिकवून गेली. मी सुधीर आजही जोगेश्वरीमध्येच राहतो, त्याच मुंबईत जिथे ही घटना घडली. पण लोकल ट्रेनकडे पाहण्याचा माझा दृष्टिकोन पूर्णपणे बदलला आहे, कारण आता मला माहीत आहे की कधीकधी एका सामान्य प्रवासातही भयानक सत्य दडलेलं असू शकतं. हा केवळ एक प्रवास नव्हता, तर एका भयावह सत्याचा अनुभव होता. माझा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला कधी असा काही विचित्र किंवा भयावह अनुभव आला आहे का? जर असेल तर नक्की सांगा, कारण कधीकधी असे अनुभव आपल्याला एकटे वाटू देत नाही आणि आपल्यासोबत घडलेल्या गोष्टींना इतरही कोणीतरी सामोरं गेलं आहे हे जाणून घेतल्याने एक प्रकारचा दिलासा मिळतो. तर मित्रांनो, ही होती आजची भयकथा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी थरारक कथांसाठी आपल्या मराठी भयकथा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण त्या मित्रांकडे जाऊयात ज्यांनी आमच्या मागील कथेवर कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिला. तर प्रथम त्यांची नावे घेऊयात. पहिले म्हणजे पूनम लागवे, कुर्ला मुंबई, श्रुती सुतार मुंबई, प्रदीप जाधव आरे कॉलनी गोरेगाव मुंबई, सुरेश देशपांडे धुळे, संगीता ढोले शिरपूर धुळे, विभीषण लोखंडे धामणगाव, सादिक शेख बीड, केदार शिंदे दापोली जिल्हा रत्नागिरी, लखन बनसोडे सोलापूर, प्रकाश वावड नंदुरबार, विशाल बारवे तळेगाव दाभाडे, उदय विठोबा महाले अंधेरी पश्चिम मुंबई, पंडित गायकवाड आंबे तालुका पेठ नाशिक, सिद्धार्थ साळवे नांदखेडा तालुका औंढा नागनाथ परभणी जिल्हा, सोनाली मताले त्र्यंबकेश्वर, दीपक दळवी वडगाव कोल्हाटी छत्रपती संभाजीनगर, आशा मनोहर नांगरे वाळकी तालुका औंढा नागनाथ, निकिता अक्षय तापतोडे रिसोड जिल्हा वाशिम, मीनाक्षी हनुमंत फडतरे, कोरेगाव, जिल्हा सातारा. अनिता पाटील, संभाजीनगर. योगेश पानगे, अहिल्यानगर. प्रदीप महत्से, मुरबाड, जिल्हा ठाणे. प्रताप गुंजाळ, आरोही गुंजाळ, प्रगती मालव, आजरा, कोल्हापूर. हर्षदा देवरुखकर, खडावली. सचिन कुंभार, खानापूर, बेळगाव. रवी बर्गे, धुळे. सुरेश जगताप, लातूर. अरुण सोनवणे, शिवाजीनगर, नाशिक. मयूर सोनवणे, नवी मुंबई. सीमा राजपूत, अजनाळे, धुळे. राजेश मोरे, कुडाळ. विवा मालोंडकर, मुंबई. नैना ठाकूर, धुळे. आणि आता त्या सर्व मित्रांची नावे ज्यांनी आपल्या गावाचे नाव नाही सांगितले. पहिले म्हणजे आबा चाकोर, मालती buckle, Narendra Karkhanis, Ashok Thosar, TS editor boy, Santosh Gaikwad, Narayan Pawar, Sonali Kamble, Rohit Dorke, Sahebrao Sapkal, Pankaj Shirke, Utpala Sable आणि शेवटी अश्विनी घनवट. लवकरच भेटूया पुढच्या एका नव्या आणि भयान कथेत. तोपर्यंत आपली काळजी घ्या.